नमस्कार, मी सानिका मुठोळकर, जीवनदीप वार्तामध्ये स्वागत आहे. वळूया एका विशेष बातमीकडे. राष्ट्रीय सेवा योजना विभाग श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन संपन्न. जीवनदीप शैक्षणिक संस्था संचालित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, गोविली, राष्ट्रीय सेवा योजना विभाग आयोजित विशेष निवासी श्रमसंस्कार शिबिर मांजर्ली गावात घेण्यात येत आहे. या शिबिराचे उद्घाटन जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र घोडविंदे, मांजर्ली गावच्या सरपंच सौ जयश्री गायकर, विकास गायकर, माननीय श्री विलास गायकर, माननीय पोलीस पाटील तुळशीराम वारे, समाजसेवक श्री नारायण घारे व कुमार आकाश घारे, वकील, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक दिनेश धनगर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. माननीय श्री विलास गायकर यांनी शिबिरातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र घोडविंदे सरांनी या शिबिराचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्तींनी शिबिरासाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या कार्यक्रम अधिकारी प्राध्यापिका अपर्णा जाधव यांनी केले. सूत्रसंचालन कुमार निशांत कडू व आभार प्रदर्शन कुमार दीपेश जगडे यांनी केले व राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या लक्षगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. व्हिडिओ एडिटर हेरंब पाटीलसह मी सानिका मुठोळकर, जीवनदीप वार्ता, गोविली. आजचे बातमीपत्र येथे संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत राहा जीवनदीप वार्ता. धन्यवाद.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत राहा जीवनदीप वार्ता.